नमस्कार मित्रांनो, कक्षा श्रीमंतीच्या या तुमच्या आवडत्या चॅनलवरती तुमचं मनपूर्वक स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण दोन महत्त्वाच्या टेक्निकल Indicators वरती चर्चा करणार आहोत, जे तुम्हाला शेअर बाजारात ट्रेडिंग करताना निर्णय घेण्यास मदत करतील. जो इंडिकेटर आहे त्याचं नाव आहे आर एस I म्हणजेच रिलेटिव्ह स्ट्रेंथ इंडेक्स आणि दुसरा आहे C C I commodity channel index. यशस्वी गुंतवणूकदार तेच असतात जे मार्केटचा ट्रेंड समजून घेतात आणि योग्य वेळेवरती निर्णय घेतात. चला तर मग जाणून घेऊया Indicators कसे काम करतात आणि त्याचा प्रभावी वापर कशा प्रकारे करता येईल. तुम्हाला विचार येत असेल की या दोन्ही इंडिकेटरचा एकत्रित वापर कसा करता येईल. मी तुम्हाला एक साधी आणि सोपी अशी परिणामकारक स्ट्रॅटेजी आता इथे मी तुम्हाला सांगणार आहे. या दोन्हींचं एक मिक्स आणि कंबाईन असं करून एक स्ट्रॅटेजी मी तुमच्यासाठी इथे घेऊन आलेलो आहे. आर एस I आणि सीसीआय. समजा एखादा स्टॉक आर एस आयच्या अठ्ठावीस वर आहे आणि सीसीआय एकशे वीस वर आहे, याचा अर्थ तो ओव्हरसोल्ड झाला आहे. तर अशा स्थितीत खरेदी करणे फायदेशीर ठरू शकतो, कारण यांची किंमत वाढण्याची शक्यता जास्त असते. आता हे एक थोडंसं एक पॉईंट ऑफ व्ह्यू मी तुम्हाला सांगितलं. ही जी स्ट्रॅटेजी मी बनवलेली आहे ती पूर्णपणे ब्रेकआउट स्ट्रॅटेजी बनवलेली आहे आणि इन डेप्थ मी तुम्हाला आता स्क्रीनवरती सांगणार आहे. स्मार्ट ट्रेडिंग म्हणजे मार्केटचे ट्रेंड समजून त्यानुसार योग्य वेळेवरती पाऊल उचलणं होय. वन बाय वन आपण हे दोन्ही Indicators कशा प्रकारे कन्व्हेन्शनली कशा प्रकारे काम करतात मार्केटमध्ये ते आपण पाहून घेऊया. मित्रांनो, सुरुवातीला आता एक थोडी इन्फॉर्मेशन मी तुम्हाला हा हे इंडिकेटर जे आहे ते कन्व्हेन्शनली कसे चालतात याच्याबद्दल देणार आहे. मित्रांनो, आर एस I हा एक खूप प्रसिद्ध असा इंडिकेटर आहे जो बाजारात ओव्हरबॉट आणि ओव्हरसोल्ड कंडिशन्स दाखवतो. ज्या प्रकारे तुम्ही स्क्रीनवरती बघत आहात, हा इंडिकेटर झिरो ते शंभर या स्केलवरती आधारित असणारा हा इंडिकेटर तुम्हाला सांगतो की एखाद्या Stocks मध्ये खूप खरेदी म्हणजेच ओव्हरबॉट झाला आहे की खूप विक्री म्हणजेच ओव्हरसोल्ड झाला आहे. म्हणजेच सत्तर पेक्षा जास्त असल्यास हा स्टॉक ओव्हरबॉट स्थितीत आहे असं इंडिकेट करतो आणि तीस पेक्षा खाली असेल तर हा स्टॉक ओव्हरसोल्ड स्थिती स्थितीत आहे, म्हणजेच आपण जो घेतलेला असेल तर तो विकू शकतो असं सांगतो. समजा एखादा स्टॉक जर पंच्याहत्तर आर एस I वर आहे, याचा अर्थ असा होतो की तो स्टॉक ओव्हरबॉट आहे. कन्व्हेन्शनल तरीका मी तुम्हाला सांगतोय. कदाचित पुढे काही काळात त्याची किंमत घसरेल. आणि एखादा स्टॉक जर पंचवीस आर एस आयच्या वर असेल तर याचा अर्थ तो ओव्हरसोल्ड आहे आणि त्यामुळे त्याची किंमत आता परत वाढण्याची शक्यता आहे. मित्रांनो, बाजाराच्या भावना ओळखा आणि शहाणपणाने पाऊल टाका. दुसरा इंडिकेटर आहे सीसीआय. आता तो काय आहे हाही मी तुम्हाला समजून सांगण्याचा प्रयत्न करतो. आता आपण पाहणार आहोत सीसीआय, म्हणजेच हा इंडिकेटर बाजाराच्या बदलत्या ट्रेंड्सची माहिती देतो. सीसीआय देखील शंभर प्लस आणि मायनस शंभर किमतींवरती आधारित असतो, ज्या प्रकारे तुम्ही आता स्क्रीनवरती पाहत आहात. त्यामुळे तुम्हाला मार्केटच्या दिशेबद्दल एक अंदाज मिळून जातो.
आता C C I वापरायचा कसा, तर शंभर पेक्षा जास्त मार्केटमध्ये अपट्रेंड आहे असं सांगतो, म्हणजेच स्टॉकची किंमत वाढण्याची शक्यता जास्त आहे. दुसरा शंभर पेक्षा मायनस म्हणजे कमी असेल तर मार्केटमध्ये डाऊन ट्रेंड आहे आणि म्हणजेच स्टॉकची किंमत अजून घसरण्याची शक्यता इथे दाट दाट होत आहे, असा हा इंडिकेटर शो करतो. उदाहरण जर सांगायचं झालं तर C C I जर दीडशेवर असेल तर याचा अर्थ स्टॉक चांगला चालतोय आणि त्यामुळे ट्रेडिंग करणे जास्त फायदेशीर ठरू शकते. आणि जर C C I minus दीडशेवर असेल तर स्टॉकची किंमत ही घसरू शकते, ज्यामुळे विक्री करणं चांगलं ठरेल. मित्रांनो, ज्या प्रकारे मी आता तुम्हाला या दोन्ही इंडिकेटरची माहिती दिली त्यानुसार ही जी माहिती दिली मी तुम्हाला कन्व्हेन्शनल माहिती दिली. आता मी तुम्हाला अनकन्व्हेन्शनल गोष्टी, अनकन्व्हेन्शनल आर एस I मध्ये ज्या सेटिंग आहेत, सी सी I मध्ये ज्या सेटिंग आहेत त्या कशा करायच्या आणि आपल्या Charts कशा अप्लाय करायच्या आणि इन डेप्थ स्ट्रॅटेजी ही कशी वापरायची याबद्दल मी तुम्हाला इथे सांगणार आहे. सर्वप्रथम आपण आर एस I ज्या प्रकारे तुम्ही स्क्रीनवरती पाहत आहात तर त्या आर एस I मध्ये काही आपण सेटिंगमध्ये चेंजेस जाऊन करणार आहोत. तर आपल्याला इथे मिडल लिमिट आणि लोअर लिमिट दोन्हींची काहीही गरज नाही. ते सोडून आपल्याला जे मिडल लिमिट आहे त्याचा कलर थोडासा चेंज करायचा आहे आणि लाईनवरती जाऊन याची जी सेटिंगमध्ये सत्तर जी ओव्हरबॉट झोन दाखवते आपल्याला तो आपल्याला इथे पन्नास ऍड करायचा आहे. त्याचप्रमाणे आपण प्लॉटवरती हे सेटिंगमध्ये पण जाऊन आपण थोडंसं डार्क करणार आहोत. याला पण आपण लाईनमध्ये जाऊन इथे पण थोडंसं आपण डार्क करून घेणार आहोत. दुसरी जे सेटिंग आहे आर एस आयची ती आहे इनपुट्समध्ये, जे कन्व्हेन्शनली चौदा लेंथ आर एस I इथे आपल्याला मिळतो, तो न वापरता आपण इथे तीस ही करणार आहोत. आणि त्यानुसार तुम्ही बघू शकता स्क्रीनवरती सेटिंग जसे आपण चेंज केले तसे आर एस I मध्ये काही चेंजेस इथे आढळून आलेले आहेत. त्याच प्रकारे आपण इथे खाली जे दुसरा इंडिकेटर आपण अप्लाय केलेला आहे जो आहे सी सी I, त्याच्यामध्ये पण काही चेंजेस करणार आहोत. पण हा सी सी I याची लेंथ जी आहे ते आपण ॲज it is ठेवणार आहोत आणि याची जी स्टाईल आहे ते कलर इंडिकेटर आपण थोडेसे चेंज करणार आहोत. बाकी त्याचं प्लस शंभर आणि प्लस मायनस या दोन्ही गोष्टी आपण ॲज it is ठेवणार आहोत. ज्या प्रकारे मी सांगतोय त्या प्रकारे मी इथे काही चेंजेस स्क्रीनवरती करत आहोत, तुम्ही काळजीपूर्वक हे बघू शकता. थोड्या लाईन्स डार्क करून घ्यायच्या, याचा आपल्याला कलर्स थोडेसे डार्क करून घ्यायचे, आपल्याला जे हवेत ते कलर आपण इथे ऍड करू शकतो. इथे लाईन लाईन चार्ट वरती यायचं, लाईन करून द्यायचे, इथे शंभर आहे शंभरच ठेवायचं. फक्त आपल्याला स्क्रीनवरती थोडंसं चांगलं दिसावं म्हणून मी या दोन्ही लाईन्स डार्क करून घेतोय. आता आपण ज्या ह्या ज्या Indicators जे आपल्याला कन्व्हेन्शनली सेटिंग जी इंडिकेटरची होती ती चेंज करून अनकन्व्हेन्शनली इंडिकेटरची स्ट्रॅटेजी कशी आपण बिल्ड करतोय आणि त्याच्यामध्ये काय चेंजेस करणार आहोत हे आता आपण या स्क्रीनवरती तुम्ही पाहिले आहात. हे आता दोन्ही सेटिंगच्या चेंज केलेले आहेत, हे दोन्ही आता आपल्याला स्क्रीनवरती आपण अप्लाय करायचे आहेत. आता इथे तुम्हाला ही जी ब्रेकआउट स्ट्रॅटेजी मी तुम्हाला आर एस I आणि सी सी आयची सांगतोय ती म्हणजे कन्व्हेन्शनली सत्तरच्या वरती ओव्हरबॉट झोन होता आर एस आयचा आणि शंभरचा सी सी आयसाठी. आपल्याला अनकन्व्हेन्शनली वापरतोय तर थोडा आपण सेटिंग्समध्ये चेंजेस केलेले आहेत, त्यानुसार ही स्ट्रॅटेजी आपण पन्नासच्या वरती आपल्याला ओव्हरबॉट झोन हे न मानता आपण हे पन्नासच्या वरती बुलिश झोन असं ग्राह्य करणार आहोत. त्या प्रकारे तुम्ही बघू शकता नॅशनल अल्युमिनियमचा स्टॉक लावलेला आहे, दुसरा कोणताही लावू शकतो आपण. चला आपण गेल इंडिया लावू, तर गेलमध्ये जाऊन आपण थोडंसं बघू. त्या प्रकारे तुम्ही बघू शकता इथे वीकली टाइम फ्रेम मध्ये मी आता का, काम करतोय सध्या. वीकली टाइम फ्रेम ही पोझिशनल ट्रेडिंग किंवा पोझिशनल इन्व्हेस्टमेंटच्या तुमच्या ज्या पॅटर्न्स आहेत त्या पॅटर्ननुसार तुम्ही हे पोझिशनली तुम्ही बाय करू शकता. आता इथे तुम्ही स्क्रीनवरती बघू शकता पहिल्यांदा आर एस I जो आहे तो या इंडिकेटरला म्हणजेच बावीस डिसेंबर दोन हजार सॉरी बारा डिसेंबर दोन हजार बावीस रोजी याने ब्रेकआउट दिलेला आहे. सेम टाइमला तुम्ही खाली चेक करू शकता आर एस आयने पण त्याच टायमिंगला ब्रेकआउट दिलेला आहे. इथे मी तुम्हाला या दोन्ही गोष्टी मार्क करून दाखवतो. तुम्ही पाहू शकता आर एस I पण सिक्स्टी पण फिफ्टी अबोव आलेला आहे आणि आपला जो सी सी I indicator आहे तो हंड्रेड अबोव इथे आलेला आहे. तर आपण इथे एक लाईन मार्क करणार आहोत आणि आपली आपली जी हे आहे बाईंगचा जो डिसिजन आहे तो आपण या ठिकाणी याच्या हायला घेणार आहोत. तर ह्याचा हाय हा ब्रेक कधी झाला आपण थोडंसं बघूया मागे जाऊन. बघा बारा डिसेंबर दोन हजार बावीस साली याचा आहे इथे ह्या कॅन्डलने म्हणजे सोळा जानेवारी दोन हजार तेवीस रोजी त्या ब्रेकआउटच्या कॅन्डलचा हाय ब्रेक झालेला आहे. तर त्याच्या हायच्या ब्रेकला आपण इथे बाय करणार आहोत, म्हणजेच जवळपास अठ्ठ्याण्णव रुपयाचा आपल्याला इथे बाईंग होत होतो गेल इंडियामध्ये. त्यानुसार आता आपण घेत आहोत. तर इथे जर आपण बाय केलं असतं तर तुम्ही चार्टवरती पाहू शकता अजूनपर्यंत जोपर्यंत आर एस I पन्नासच्या खाली जात नाही तोपर्यंत ह्या इन्व्हेस्टमेंट आपण इन्व्हेस्टमेंट मधून आपण बाहेर पडणार नाही. तुम्ही इथे बघू शकता कशा प्रकारे आपल्याला इथे रिटर्न्स मिळालेले आहेत. तुम्ही बघू शकता एकशे चाळीस पॉईंट म्हणजे जवळपास दीडशे टक्के रिटर्न्स आपल्याला एका Stocks ने ह्या एकाच स्ट्रॅटेजीने पोझिशनली दीडशे टक्के रिटर्न्स आपल्याला इथे मिळवून दिलेले आहेत. आपण दुसरा घेऊ, चला टायटन घेऊ, थोडा मोठा स्टॉक घेऊ, त्यानुसार तुम्हाला थोडं समजायलाही भारी आणि छान वाटेल. टायटनमध्ये इथून बघू शकता वीकली टाइम फ्रेममध्ये सर्वप्रथम पहिल्यांदा इथे बाईंग आली होती. कधी बाईंग आली होती तुम्हाला मार्क करून जाऊन दाखवतो मी. इथे या कॅन्डलला या कॅन्डलला इथे आर एस आय तुम्ही बघू शकता पन्नासच्या वरती गेलेला आहे आणि तुम्ही इथे सी सी आय बघू शकता शंभरच्या वरती आलेला आहे. तर इथे पन्नास बरोबर आणि सी सी आय जो आहे तो शंभरच्या वरती आलेला आहे. म्हणजेच आपल्याला ह्या कॅन्डलचा हाय जेव्हा केव्हा ब्रेक होईल तेव्हा आपल्याला याच्यामध्ये बाईंगची संधी शोधायची आहे. तर तुम्ही बघू शकता स्क्रीनवरती एकतीस ऑगस्ट दोन हजार वीस साली पहिल्यांदा याने बाईंगची डिसिजन आपल्या स्ट्रॅटेजीच्या अकॉर्डिंग दिलेली आहे. तेव्हापासून आतापर्यंत हा Stocks इथे या ठिकाणी दोन मे दोन हजार बावीस म्हणजे जवळपास दोन वर्षे हा Stocks आर एस आय सिक्स्टीच्या खाली आला, फिफ्टीच्या खाली आला नव्हता. तर आपल्याला याने रिटर्न किती दिले हे बघूया. इथून इथेपर्यंत आपण रिटर्न घेतले, राईट. तर जवळपास ऐंशी टक्के रिटर्न्स आपल्याला या स्टॉक्सने दोन वर्षात दिले. मित्रांनो, ऐंशी टक्के रिटर्न्स म्हणजे खूप होतात. ही स्ट्रॅटेजी तुम्ही कोणत्याही टाइम फ्रेमवरती यूज करू शकता. मंथली कॅन्डल मंथली चार्टवरती बघू शकता, वीकलीवरती बघू शकता, डेली बघू शकता आणि इंट्राडे करायचं असेल तर पंधरा मिनिटाची टाइम फ्रेम सर्वांसाठी बेस्ट राहील. मित्रांनो, ही जी स्ट्रॅटेजी मी तुम्हाला आज सांगितली ती वापरणे म्हणजेच आर एस आय आणि सी सी आय ही वापरणे जरी फायद्याचं असले तरी सावधगिरीचे काही नियम जे आहेत ते पाळणं फार महत्त्वाचे असते. ते म्हणजे फक्त इंडिकेटर्सवर अवलंबून राहू नये कधी, कारण मार्केटच्या इतर घटकांचाही अभ्यास करणे तितकेच जास्त महत्त्वाचे असते. दुसरा, भावनांवर नियंत्रण ठेवणे जास्त गरजेचे आहे. म्हणजेच घाईघाईने निर्णय घेऊ नका आणि विश्लेषणावरती विश्वास ठेवा. तिसरा, छोट्या गुंतवणुकीपासून सुरुवात करा. म्हणजेच ट्रेडिंगमध्ये जोखीम असते आणि त्यामुळे सुरुवातीला थोडी तुम्ही कमी गुंतवणूक कराल आणि तुमचे रिझल्ट बघ पाहाल, त्यानुसार तुम्ही तुमची इन्व्हेस्टमेंटची जी अमाऊंट आहे, तुम्ही कॅपिटल जे आहे ते तुम्ही नंतर वाढवू शकता. तर मित्रांनो, आज आपण आर एस आय आणि सी आय या दोन महत्त्वाच्या Indicators बद्दल शिकलो. या इंडिकेटरचा योग्य वापर करून तुम्ही मार्केटमध्ये यशस्वी ट्रेडिंग करू शकता. तरी कोणतीही गुंतवणूक करण्यापूर्वी नीट अभ्यास करा आणि तज्ज्ञांचा सल्ला घ्या. यशस्वी गुंतवणूकदार मार्केटचं निरीक्षण करतो, परंतु निर्णय त्याच्या शहाणपणानेच घेतो. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे मला नक्की कळवा. लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. अधिक माहितीसाठी व्हिडिओसाठी तुम्ही आम्हाला या पेजवरती फॉलो करत राहा.